And thyroid specialist. आज Apple हॉस्पिटलच्या नवव्या वर्धापनानिमित्त आपण तीन दिवसीय हे महाशिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर हे शिबिर पूर्णपणे विनामूल्य आहे. यामध्ये आपण विविध प्रकारच्या चाचण्या सगळ्या रुग्णांसाठी करून देत आहोत. तर आजच्या दिवशी आपण डायबिटीसशी रिलेटेड ज्या ब्लड शुगरच्या ज्या टेस्ट आहेत त्या करणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये ई सी जी आहे, त्याच्यानंतर रँडम ब्लड शुगर आहे, H B A one C आहे, सीरम युरिक ॲसिड आहे, तर ह्या विविध लिपिड प्रोफाईल आहे, या विविध चाचण्या आज आपण करणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगणं हे आहे की या शिबिरानिमित्त ज्यांना आधीपासनं डायबिटीस आहे त्यांनी तर या शिबिरात नक्कीच यावं, म्हणजे त्यांचा डायबिटीस कंट्रोलमध्ये आहे की नाही ते आपल्याला कळेल. आणि ज्यांना डायबिटीस नाही आहे पण ज्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये म्हणजे त्यांच्या आईवडिलांना, भावा बहिणींना कोणाला डायबिटीस किंवा बी पी असेल अशा लोकांनीही या शिबिराचा लाभ घ्यावा. कारण की बऱ्याचदा डायबिटीस जो आहे हा सायलेंट आजार आहे, याचे सिम्पटम्स काहीही नसतात. फक्त आपण एखाद्या ऑपरेशनच्या आधी किंवा इन्शुरन्स काढण्याच्या वेळी म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी जेव्हा रुटीन ब्लड टेस्ट करतो तर त्याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के रुग्णांना डायबिटीस आहे हे आपल्याला आढळून येतं. त्याची लक्षणं अशी विशेष काही नसतात. त्याच्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून जास्तीत जास्त रुग्णांनी आपलं स्क्रीनिंग करून घ्यावं आणि आपल्याला डायबिटीज आणि कोलेस्ट्रॉल हे प्रॉब्लेम आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी. तर हे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये विशेषतः होतं काय की जे संसर्गजन्य आजार आहेत त्यांचं प्रमाण फार वाढतं. संसर्गजन्य आजार म्हणजे जसे की उघड्यावरच्या अन्नपदार्थांमुळे किंवा दूषित पाण्यामुळे जे होणारे आजार असतात, जसे की टायफॉईड आहे, जॉन्डिस आहे, त्यानंतर मच्छरांचा प्रादुर्भाव वाढतो, त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होतात. तर ज्यांना कुठल्याही प्रकारची लक्षणं दिसून येतील, जसं की सर्दी खोकला पण आजकाल फार वाढत चाललेला आहे, तर वॉमिटिंग, लूज मोशन, ताप, खूप हायग्रेड फीवर जर असेल, सर्दी खोकला होत असेल तर घरीच आपण वेळ वाया न घालवता त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा, आवश्यक त्या रक्तचाचण्या करून घ्याव्यात आणि वेळेत रूप उपचार सुरू करावे. म्हणजे जे पण काही आजार आहेत जे जास्त प्रमाणामध्ये त्यांचे कॉम्प्लिकेशन्स वाढणार नाहीत आणि वेळेतच ते कंट्रोलमध्ये येतील.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया गपाट, आहारतज्ज्ञ, Apple Hospital येथे कार्यरत आहे. Apple हॉस्पिटलच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त आपण तीन दिवसीय आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या पण ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये रक्तशर्करा तपासणी, हाडांची क खनिज घनता तपासणी, युरिक ॲसिड तपासणी अशा विविध प्रकारच्या चाचण्या आपण येथे करत आहोत.
तर बऱ्याच रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. पावसाळ्यामध्ये घरगुती अन्नाचे सेवन करावे, कारण बाहेर बऱ्यापैकी इन्फेक्टिव्ह फूड असतात, तर ते सेवन न करता तुम्ही घरगुती अन्नाचे सेवन करावे. त्यामध्ये तुम्ही उकडलेली अंडी, मोड आलेली कडधान्य, सर्व प्रकारची फळे, पालेभाज्या यांचा समावेश करू शकता आणि तुमचे आरोग्य नियमित करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही रोज अर्धा तास नियमितपणे व्यायाम पण करावा.
जसा सुरू होतो तसं पावसाळा पावसाळा रिलेटेड आजार म्हणजे एक तर फ्लू व्हायरसेस म्हणा किंवा एक डेंगी, टायफॉईड आणि लूज मोशन्स हे त्रास सुरू होतात. आणि त्यामुळे काय होतं की लहान मुलांमध्ये प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे हे लवकर आजारी पडतात. तर आपण वेळेत उपचार सुरू केले तर त्या मुलांची ट्रीटमेंट थोडक्यात होते, अदरवाईज हॉस्पिटलायझेशनपर्यंत गरज पडते. आता सध्या फ्लू व्हायरसेस इतके स्ट्रॉंग येत आहेत की त्याच्यामुळे जास्त आजारपण राहतं. आता आपण फ्लू व्हायरसेससाठी बेसिकली पहिल्या दोन दिवसात जर ट्रीटमेंट सुरू झाली तर लवकर रिकवर होतात, पण त्याच्यासोबत वॅक्सिनेशन जर राहिलं आहे तर त्याच्याने अजून लवकर बरे होतात. तर ते आपण पॅरेंट्सला एक I immunisation लसीकरणाबद्दल माहिती देतो आणि कसं थोडक्यात किंवा कमीत कमी औषधांनी आपण लव बाळांना लवकर बरं करू शकतो ह्याच्याबद्दलची आपण माहिती देतो.
ॲपल हॉस्पिटलची ॲनिव्हर्सरी आहे, त्या हिशोबाने आपण हे कॅम्प ठेवलं आहे आणि आज तेरा जुलैला डोळ्यांचाही कॅम्प आपण ठेवला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मोतीबिंदूची स्क्रीनिंग साठी कॅम्प ठेवला आहे मेनली. तर सकाळपासून बरेच रुग्ण ज्यांना कॅटरॅक्ट आहे ते बघितले, मी तपास केले आणि त्यांना आम्ही कॅम्पमधून आले आहे पेशंट्स म्हणून आम्ही त्यांना कमी दरात ऑपरेशन ही कॅटरॅक्ट सर्जरी करून देणार आहोत.